सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे दोघांना विजयी करणे. एका गावात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेले असता तर तिथे भगव म्हणजे भगवे वस्त्र घालणारे संन्यासी होते व त्यांची आपापसात उद्यानिके म्हणजे आक्षेप परिहारपूर्वक चर्चा चालू होती. ही त्यांची उघाणी म्हणजे शास्त्रचर्चा होत असताना याला कोणीतरी सभ्य म्हणजे सभेचे प्रमुख सभाध्यक्ष पाहिले म्हणून स्वामींनाच सभ्य केले व त्यांची चर्चा परत चालू झाली. एको एका ते अडी म्हणजे प्रश्नाचा आक्षेप करून आडवी त्याला उत्तर देता येत नसल्यामुळे तो स्वामींच्या श्रीमुखाकडे पाहत असे आणि स्वामी लगेच त्यांना स्फूर्ती व चालना देत असत व म्हणत असत, अहो याचे उत्तर तर तुम्हालाच येत आहे, तुम्ही ते चांगल्या प्रकारे जाणता, याचे उत्तर तुमच्याच स्थळात आहे, असे स्वामी म्हणताच ते असे स्फूर्ती.